माजी आमदार रमेश थोरात यांच्या उपस्थितीत जालिंदर दिवेकर व मंगेश फडके यांच्या प्रयत्नातून दिव्यांग बांधवांना साहित्याचे वाटप. अल्मिको कंपनी कानपूर मॅनेजर कमलेश यशवंत सोळंकी साहेब यांच्या सहकार्यातून वस्तूंचे वाटप. वरवंड येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दिव्यांग बांधवांच्या जीवनात नवीन ऊर्जा निर्माण करण्यासाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात मंगेश फडके व जालिंदर दिवेकर यांच्या अथक प्रयत्नामुळे अनेक दिव्यांगांना इलेक्ट्रिक सायकल आणि व्हीलचेअर, कुबड्या, वॉकर, कमोई चेअर साहित्याचे वाटप करण्यात आले. माजी आमदार रमेश थोरात यांच्या उपस्थितीत हा महत्त्वपूर्ण सामाजिक उपक्रम यशस्वी झाला. यावेळी राजेंद्र कानसकर, तहसीलदार दौंड, अरुण मरभळ, गट विकास अधिकारी पंचायत समिती स्वप्नील महाडिक, व्यवस्थापक उमेद अभियान दौंड राहुल दिवेकर, माजी उपाध्यक्ष कात्रज संघ गोरख दिवेकर, माजी सरपंच प्रदीप दिवेकर, माजी उपसरपंच रंगनाथ शितोळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या पवित्र आणि शांत वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. दिव्यांग बंधू या उपक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये अपंगत्व असलेले अनेक लोक त्यांच्या कुटुंबियासह उपस्थित होते. त्यांना जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी आणि सामाजिक सहभाग वाढवण्यासाठी इलेक्ट्रिक सायकल व व्हीलचेअरच्या वाटपाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन करताना माजी आमदार रमेश थोरात यांनी त्यांच्या भावना मांडल्या. दिव्यांगांचे जीवन सुलभ करण्यासाठी समाजातील प्रत्येकाने प्रयत्न करणे अत्यंत गरजेचे आहे. मंगेश फडके आणि जालिंदर दिवेकर यांच्या या उपक्रमामुळे अनेकांचे जीवन सुलभ होणार आहे. त्यांनी या सामाजिक कार्यासाठी पुढे येणाऱ्या कार्यकर्त्यांचेही कौतुक केले. मंगेश फडके यांनी सांगितले की, आपण समाजातील प्रत्येक घटकाला सामावून घेणे गरजेचे आहे. दिव्यांग बंधू समाजाचे अविभाज्य भाग आहेत आणि त्यांना अधिक सक्षम बनवण्याच्या दृष्टीनं हा उपक्रम अवलंबला आहे. जालिंदर दिवेकर यांनी मानवी स्नेह आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव करून देत यापुढेही अशा कार्यक्रमांचे आयोजन करत राहण्याचे आश्वासन दिले. या दिवशी दिव्यांगांसाठी दिल्या गेलेल्या इलेक्ट्रिक सायकल आणि व्हीलचेअरचा उपभोग घेणाऱ्यांनी समाधान व्यक्त केले. त्यांनी या मदतीमुळे त्यांच्या हालचालीवर मोठ्या प्रमाणात मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली. दिव्यांग बंधूंना दिलेल्या या सेवा आणि मदतीमुळे समाजातील अनेक लोकांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून अशी कृती समाजाच्या एकात्मतेसाठी आदर्श ठरू शकते. या उपक्रमामुळे तंत्रज्ञानाच्या मदतीने दिव्यांगांचे जीवन अधिक सुलभ होईल. विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे मंगेश फडके आणि जालिंदर दिवेकर यांच्या पुढाकारातून आयोजित सामाजिक कार्यक्रमाद्वारे दिव्यांग बंधूंना इलेक्ट्रिक सायकल व व्हीलचेअरचे वाटप करून त्यांचं जीवनमान सुधारण्यासाठी दिला गेलेला महत्त्वपूर्ण हात माजी आमदार रमेश थोरात यांच्या उपस्थितीत यशस्वी झाला.
हा उपक्रम सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण ठरत असून भविष्यात अशा अनेक कार्यक्रमांद्वारे दिव्यांगांच्या कल्याणासाठी काम करण्यात येणार आहे. यावेळी प्रहार कार्यकर्ते अनिल शिंदे, महेश दीक्षित, श्रीपती शिंदे, तात्या दोरगे, काळूराम दिवेकर, शहाजी भदरगे, मालोजी फरगडे, सदाशिव जगताप, बाळासाहेब शिंदे, बापू साळुंके, संतोष काकडे, अजित मापारी, बाळासाहेब काळे, सचिन लवे, जगदीश निंबाळकर, नवनाथ मोरे, रोहिणी खळदकर, ज्योती ताकवणे, विठाबाई पवार टुले व इतर दिव्यांग बंधू भगिनी उपस्थित होते. आपण आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा व चॅनेल सबस्क्राईब करा.